आपल्याला अनेकदा वाटतं की आपण चित्रपटात जे पात्र बघतो त्याचा स्वभाव, त्याचे हावभाव, बोलण्याची पद्धत अगदी खऱ्या आयुष्यातही सेम असावी. पण बऱ्याचदा आपल्याला नाराज व्हावं लागतं. ज्यांना आपण चित्रपटामध्ये हिरो म्हणून बघतो बऱ्याचदा ते खऱ्या आयुष्यात विलन असतात. असाच एक प्रकार घडलाय नागपूरमध्ये. सध्या सगळीकडेच चर्चा सुरू आहे की झुंड चित्रपटात काम केलेला प्रियांशू ठाकूर उर्फ बाबू छेत्री याचा खून झालाय. का झाला खून? तर मित्रासोबत झालेल्या वादामुळे अर्धनग्न करून वायरने हातपाय बांधून त्याचा खून केला गेला. पण मग यात बाबूची काय चूक होती? त्याचा शोध पोलिसांनी सुरू केलाय आणि त्यातून असे धक्कादायक उलगडे होऊ लागले आहेत की संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट थक्क झालंय. असं काय समजलं पोलिसांना? बाबूला मारणारा त्याचा मित्र कुठे? त्याला अटक केली की नाही? काय आहे हे सगळं प्रकरण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. झुंड चित्रपट तर सगळ्यांनी बघितलाच असेल. हा चित्रपट स्लम सॉकरवर आधारित आहे. स्लम सॉकरची स्थापना करणारे विजय बरसे यांची भूमिका अमिताभ बच्चन यांनी स्वीकारली आहे. अमिताभ बच्चन झोपडपट्टीतल्या काही मुलांना एकत्र करून त्यांच्या टॅलेंटला ओळखून त्यांना फुटबॉलचं प्रशिक्षण देतो. त्या बिघडलेल्या मुलांना एक नवी दिशा मिळते, ज्यामुळे त्यांचं आयुष्य सुधारतं. आयुष्य सुधारण्यावर बाबूने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं की त्याला डॉन बनायचं होतं, पण या चित्रपटामुळे तो आता चांगल्या मार्गावर आलाय आणि त्याला बॉलिवूडमध्ये काम करायचंय. मात्र हा जो बाबू सुधारला होता तरी त्याची हत्या का झाली? काय वाद झाले त्याच्यात आणि त्याच्या मित्रात? सुरुवातीपासून सगळं सांगायचं म्हटलं तर नागपूरमध्ये घडलेली ही घटना संपूर्ण चित्रपटसृष्टीला हादरवणारी आहे. बाबूचा निर्दयी प्रकारे खून झाला. पोलीस तपासात उघड झालेल्या माहितीप्रमाणे बाबू आणि त्याचा मित्र ध्रुव साहू हे दोघं नागपूरमधल्या एका घरात बसून एम डी या अंमली पदार्थाचे व्यसन करत होते. दोघेही नशेच्या प्रभावाखाली असताना त्यांच्यामध्ये काही कारणास्तव वाद झाला. सुरुवातीला तो वाद शब्दांपुरता मर्यादित होता, पण हळूहळू त्याची तीव्रता वाढली आणि रागाच्या भरात त्याने एकमेकांवर हल्ला केला. या झटापटीमध्ये बाबूने चाकू उचलला, पण त्याच क्षणी ध्रुवने त्याच्यावरती हल्ला केला. त्याने बाबूला वायरने बांधून एका मागोमाग चाकूने वार केले आणि त्यानंतर दगडाने त्याचं डोकं ठेचून मारलं. हा प्रकार इतका क्रूर होता की ज्या ठिकाणी हा प्रकार घडला ते पाहून पोलिसांनाही धक्का बसला. यानंतर ध्रुवने बाबूची बॉडी लपवण्याचाही प्रयत्न केला, पण काही तासातच पोलिसांनी त्याला अटक केली. पण चर्चेतून वाद निर्माण होणं हे काही नवीन नाहीये. या वादातून असा क्रूर प्रकार घडणं म्हणजे माणुसकीच्या नावावर कलंक आहे. ध्रुवला अटक केली गेली आहे, त्याची चौकशी सुरू आहे, पण अजूनही पोलिसांनी त्याचं स्टेटमेंट सांगितलेलं नाहीये. पण हे फक्त पैशाच्या वादातून झालेलं आहे असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. पण आता पुन्हा तीच चर्चा सुरू झाली आहे की बाबू छेत्री याचे गुन्हेगारांसोबत कधीपासून संबंध आहेत. तर आपण आता त्याच्या आयुष्याबद्दल सुरुवातीपासून जाणून घेऊयात. नागपूरमध्ये जन्मलेला आणि वाढलेला एकवीस वर्षाचा प्रियांशू ठाकूर एका सामान्य कुटुंबातून आला होता. झुंडमधील बाबू छेत्री या कमकुवत फुटबॉलरच्या भूमिकेत तो प्रसिद्ध झाला. ही भूमिका खूप महत्त्वाची आणि भावनिकदृष्ट्या गुंतागुंतीची आहे. चित्रपटात समाजातील गरीब आणि मर्यादित परिस्थितीतून येणाऱ्या मुलांवर केंद्रित आहे, जे फुटबॉलच्या माध्यमातून स्वतःला ओळखतात. बाबू छेत्री या पात्राच्या माध्यमातून चित्रपटाने दाखवलेले एक गरिबी, कुटुंबातील परिस्थिती आणि समाजातील त्रास या सगळ्या अडचणींवर मात करून इच्छाशक्ती आणि क्रीडा प्रतिभेच्या जोरावर आयुष्य बदलता येतं. बाबू हा मुलगा खूप हुशार, उत्साही आणि धाडसी आहे. त्याच्या आयुष्यातील परिस्थिती त्याला खूप संघर्ष करायला लावते. त्याचे स्वप्न मोठी आहेत, पण समाजाच्या आणि परिस्थितीच्या अडथळ्यांमुळे त्याला त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचायला खूप मेहनत करावी लागते. चित्रपटात बाबूचा प्रवास फक्त खेळाडू म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून जो स्वतःच्या आयुष्याचा संघर्ष दाखवतो. त्याची भूमिका प्रेरणादायी आहे, कारण ती दाखवते की गरिबीतून येणाऱ्या मुलांनाही जर संधी मिळाली तर तो समाजात मोठे बदल घडवून आणू शकतो. त्याच्या संघर्षातून मैत्री, विश्वास याचे महत्त्वही दिसून येतं. वाढती सार्वजनिक उत्सुकता असूनही प्रियांशू ठाकूरच्या जीवनात गुन्हेगारीने जागा घेतली. त्याला झुंड चित्रपटात काम मिळाल्याचाही एक किस्सा आहे. ज्यावेळी नागराज मंजुळे नागपूरला गेले होते तेव्हा मालगाडीतून कोळसा उतरवणाऱ्या मुलांना त्यांनी बघितलं. नागराज मंजुळे त्यांच्या हातात कॅमेरा असल्यामुळे त्या मुलांनी त्यांना अख्खी झोपडपट्टी फिरवली. त्याच्या स्वभावामुळे आणि त्याच्या वागण्याच्या पद्धतीमुळे त्याला झुंड चित्रपटामध्ये संधी मिळाली. स्थानिक परिस्थितीतून आणि गल्लीतून आलेल्या अनुभवांमुळे त्याला चित्रपटातील भूमिका मिळाली आणि तो लोकप्रिय झाला, जो अभिनयात चांगला जम बसवत होता. पण त्याचं आयुष्य वाईट सवयींनी वेढलेलं होतं. चित्रपटानंतर त्याचं आयुष्य बदलण्याऐवजी तो पुन्हा वाईट संगतीत आणि व्यसनांमध्ये अडकला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार व्यसनांच्या आहारी गेलेलं त्याचं हे आयुष्य अखेर त्याच्या मृत्यूचं कारण ठरलं. पण बाबूवर आधीपासून पंधरा गुन्हे दाखल होते आणि त्याचा ज्याने खून केला त्याच्यावरही पाच गुन्हे नागपूरमध्ये दाखल आहेत, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. रेल्वेमधून मोबाईल चोरी केल्याच्या आरोपावरून बाबूला अटक केली गेली होती. मात्र आता बाबूच्या हत्येनंतर त्याच्यावर गुन्हे खारिज केले जातील अशी शक्यता वर्तवली जाते. या घटनेनंतर नागपूर परिसरामध्ये आणि चित्रपट क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. एका तरुण कलाकाराने एवढं नाव मिळवूनही चुकीच्या मार्गाने चालत स्वतःचं आयुष्य संपवलं, ही गोष्ट सगळ्यांसाठीच धक्कादायक ठरली आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. प्रियांशूच्या मृत्यूनं झुंड सिनेमातल्या त्याचे सहकलाकार आणि दिग्दर्शक सुद्धा हळहळ व्यक्त करतायत. त्याचं आयुष्य जसं सिनेमात होतं, संघर्ष, व्यसन आणि गुन्हेगारी, तसंच अगदी वास्तवातही झालं आणि त्या कहाणीचा शेवट दुर्दैवी पद्धतीने झाला. फक्त एकवीस वर्षाचा मुलगा, पैशाचा वाद, कसं या गोष्टींमुळे स्वतःचं आयुष्य खराब करून घेतो. ज्या चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्यासाठी लोक वर्षानुवर्ष आपलं आयुष्य पणाला लावून देतात, तिथेच सहज भेटलेली संधी देखील या कारणांमुळे गमावतो. काय वाटतं, बाबूच्या मृत्यूमागे खरंच पैशांचा वाद एवढंच कारण असेल की आरोपी ध्रुव साहू याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय पण त्याची प्रतिक्रिया अजून समाजासमोर मांडलेली नाहीये? काय असेल बाबूच्या खुनामागचं खरं कारण? बऱ्याच प्रश्नांची उत्तर अजून भेटलेली नाहीयेत. का झाला असेल बाबूचा खून? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.